बघा, शनिवारी किंवा अमावस्येला दुकानाला किंवा घराला कोहला का बांधतात, तर याच विषयी आज आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ. मी वर्षा माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत करते आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करोत अशी स्वामी चरणी प्रार्थना करून मी या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आहे. बघा, तीस नोव्हेंबर सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी अमावस्या लागणार आहे आणि दुसऱ्या दिवशी रविवार अकरा वाजून एकावन्न मिनिटांनी अमावस्या संपणार आहे. आणि याच अमावस्येला आपण आपल्या घराला किंवा काही बहुतेक जण, काहीच नाही बहुतेक जण आपल्या घराला किंवा दुकानाला कोहला हे बांधतात. पण तो का बांधतात आणि कोहलाच का बांधतात, तर याच विषयी आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, कोहला हे तामसी फळ आहे, म्हणजे आंबट फळ आहे. बघा, तुम्ही बऱ्याचदा काही दुकानाच्या बाहेर किंवा घराच्या बाहेर एका लाल कापडामध्ये एक भोपळ्यासारखं मोठ्या आकाराचं फळ बांधलेलं असतं, तर ते फळ म्हणजे कोहला आहे. आपल्याला कधीतरी म्हणजे आपल्याला केव्हा केव्हा असं वाटतं की बापरे, ह्याने काय काय केलंय आणि काय नाही, पण असं काही नाही आहे, तो कोहला बांधलेला असतो. बघा, आता तो का बांधतात, तर तुमच्या घरात किंवा दुकानात वाईट बाधा किंवा नजरदोष होऊ नये किंवा काही वास्तुदोष होऊ नये म्हणून हा कोहला बांधला जातो. बघा, आपल्या घरात येणारी प्रत्येक माणसं चांगलीच असतात का? तर नाही. त्यांचं मन तुम्हाला वाचता येतं का? त्यांच्या मनात काय आहे हे आपल्याला समजतं का? नाही. तर काही माणसं असतात जी तोंडावर छान वागतात, पण पाठीमागे काय करतात किंवा त्यांच्या मनात काय आहे हे आपल्याला समजत नाही. कोणाचं मन आपण वाचू शकत नाही, कोणाच्या मनात काय आहे हे आपण कधीच म्हणजे सांगू शकत नाही. आप आपल्याला वाटतं की आपण छान वागतोय समोरच्याशी म्हणून समोरचा सुद्धा छानच असणार आहे, पण त्याच्या मनात काय आहे किंवा काय चाललंय हे आपण नाही वाचू शकत किंवा आपल्याला नाही समजू शकत. सगळ्यात वाईट असं असेल की म्हणजे नजरदोष, ही तर सर्वात मोठी पीडा आहे. बघा, एखाद्याची नजर किंवा एखाद्याचा नज नजरदोष आपल्या कुटुंबाला, आपल्या संसाराला लागला तर पूर्ण आयुष्याची वाट लागायला वेळ लागत नाही. आणि त्याचमुळे या सर्व गोष्टींपासून आपल्या कुटुंबाचं, आपल्या घराचं, आपल्या दुकानाचं संरक्षण व्हावं यासाठी घराच्या बाहेरच्या ठिकाणी कोहला बांधला जातो.
आता बघा, वास्तुदोष किंवा आपल्या काही वेळा काय होतं, आपलं दुकान आपण एखाद्याला भाड्याने देतो, परंतु तो भाड भाडेकरू जेमतेम एक ते दोन महिने चालवतो, तिथे ते दुकान चालत नाही. पुन्हा तो जातो सोडून, दुसरा येतो, तेही चालत नाही, तोही सोडून जातो. प्रॉब्लेम काय आहे? वास्तूचा आहे, वास्तुदोष आहे. त्या दुकानाला सुद्धा एखाद्याची नजर लागू शकते आणि त्या नजर दोषापासून आपल्या दुकानाचं किंवा वा त्या वास्तूचं संरक्षण करण्यासाठीच हा कोहला बांधला जातो. आता बघा, कोहला कसा बांधायचा? तर कोहला तुम्हाला भाजी मार्केटमध्ये सहज मिळून जाईल. कोणत्याही भाजी मार्केटमध्ये तुम्हाला तो आरामात मिळून जाईल. बघा, जसं आपण घराच्या बाहेर नजर लागू नये म्हणून जशी काळी बावली टांगतात, काही काही लोक टांगतात, तर त्याचप्रमाणे आपल्याला हा कोहला घराच्या बाहेर येणाऱ्या जाणाऱ्याची नजर जाईल असाच हा कोहला आपल्याला घराच्या बाहेर बांधायचा आहे. बघा, कोहला आणताना हा देठा सकट आणायचा आहे. बघा, कोहल्याच्या एका बाजूला तुम्हाला अष्टगंधाने ओम काढायचा आहे. अष्टगंधाने ओम काढायचा आहे एका बाजूला आणि कुंकू घेऊन कुंकवाने दुसऱ्या बाजूला स्वस्तिक काढायचं आहे. बघा, हा नीट ऐका, व्हिडिओ नीट ऐका तुम्ही. अष्टगंधाने ओम काढायचा आहे आणि स्वस्तिक आपल्याला कुंकूने काढायचा आहे. त्यानंतर कोहल्याच्या कोणत्याही एका साईडला काजलाने खालच्या बाजूने वरती या पद्धतीत तुम्हाला काजलाने एक रेख ओढायची आहे. तुम्ही दोन्ही बाजूला ओढली तरी सुद्धा चालणार आहे. त्यानंतर हा कोहला तुम्हाला देवासमोर ठेवायचा आहे. त्याला हळद कुंकू व्हायचं आहे, धूप धूप दीप किंवा अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर हा कोहला तुम्ही साडेसातच्या नंतर घराच्या बाहेर बांधू शकता. पण त्याआधी तुम्हाला देवासमोर प्रार्थना करायची आहे की माझ्या वास्तूमध्ये किंवा माझ्या दुकानामध्ये काही नजरदोष आहे, काही बाधा असेल तर ती त्यापासून माझ्या वास्तूची, दुकानाची दुकानाचं रक्षण करा. हे असं देवासमोर तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता कोहला आपल्याला लाल कपड्यामध्ये बांधायचा आहे आणि तो आपल्या दरवाजाच्या बाहेर येणाऱ्या जाणाऱ्याची त्यावर नजर पडली पाहिजे अशा पद्धतीतच बांधायचा आहे. काही लोक आतल्या बाजूने बांधतात, पण खरं सांगू का, नजरदोष नजरदोष जर निवारण करायचं असेल तर हा कोहला, त्या कोहल्यावरती प्रत्येकाची येण्या जाणाऱ्याची नजर पडली पाहिजे. वाईट नजर असेल तिथे हे करून घेईल, शोषून घेईल. त्या पद्धतीत आपल्याला हा कोहला दरवाजाच्या बाहेर बांधायचा आहे. प्रत्येकाची नजर त्यावरती गेली पाहिजे अशा पद्धतीत बांधायचा आहे. मग तो तुम्ही कसाही कोणत्याही दिशेला बांधा, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण तो दरवाजाच्या बाहेरच बांधायचा आहे, लाल कपड्यामध्ये बांधायचा आहे. बघा, कोहल्यामध्ये नकारात्मक शक्ती खेचून घेण्याची प्रचंड ताकद असते आणि त्यामुळेच आपल्याला हा कोहला आपल्या दरवाजाच्या बाहेरच्याच बाजूला बांधायचा असतो. आता बघा, तो सुरुवातीला पटकन खराब होईल. खराब झाला की तो पुन्हा दुसऱ्या शनिवारी, म्हणजे जो येणारा शनिवार असेल त्या दिवशी तो पुन्हा चेंज करायचा आहे. जेवढी नकारात्मकता असेल तेवढा तो पटपट खराब होत जाईल. सहा महिने जातील, सात महिने किंवा वर्ष जाईल. जर जास्त निगेटिव्हिटी असेल तर तो पटपट खराब होईल, पण कंट्रोलमध्ये असेल, थोडा कमी प्रभाव असेल निगेटिव्हिटीचा, तर तो तीन महिने चार महिने असा खराब होईल. जसा खराब होईल तसा तो तुम्हाला चेंज करत राहायचा आहे. आता हा खराब झाला हे कसं समजेल तुम्हाला? बघा, खराब झाला की त्यातून त्यातून खराब झालेल्याचं म्हणजे पूर्ण पाणी होतं त्याचं, ते पाणी खालती टपकायला लागलं की समजायचं की हा कोहला खराब झालेला आहे, आपल्याला चेंज केलाच पाहिजे. तर खराब झाला की तो काढायचा आहे आणि कचरापेटीत टाकून द्यायचा आहे. आणि जे वस्त्र असेल ते तुम्ही धुवून यूज केलं पुन्हा तरी चालणार आहे. बघा, पुन्हा पुढे जो पुढचा जो शनिवार येईल त्या शनिवारी पुन्हा सेम सांगितल्याप्रमाणे त्या पद्धतीमध्ये बांधून तो तुम्हाला पुन्हा साडेसातच्या नंतर बांधायचा आहे. बघा, कोहला जसा पट पटकन खराब होतो, जसा सात दिवसाने, पंधरा दिवसाने, याचा अर्थ जास्त निगेटिव्हिटी ते शोषून घेत आहे, त्याच्यामुळेच तो सारखा खराब होत आहे. जसा खराब होतोय तसा तो आपल्याला बदलायचा आहे. बघा, एक लोक अजून एक गोष्ट लक्षात ठेवा की शनिवारची जी अमावस्या असते आणि सोमवारी जी अमावस्या येते या दिवशी मात्र कोहला अगदी खराब नाही झाला तरीही तो तुम्हाला चेंज करायचा आहे. खराब असो किंवा नसो तरीही तुम्हाला या दिवशी कोहला आवर्जून चेंज करायचा आहे. तुमच्या अवतीभोवती असणारी निगेटिव्हिटी शोषण्याचं काम हे कोहला करत असतं आणि त्यासाठीच आणि त्यामुळेच आपल्याला कोहला आपल्या घराच्या बाहेर बांधायचा असतो. हा व्हिडिओ लहान होता पण खूप महत्त्वाचा होता. पुन्हा भेटू असाच छानसा एक व्हिडिओ घेऊन. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.